100 वृक्षदानाने केले वडिलांचे उत्तरकार्य...पर्यावरण संवर्धनाचा संदेश देणाऱ्या तडशिनहाळमधील कदम कुटुंबियांचा स्तुत्य उपक्रम. हरित ग्रुपकडून करण्यात आले वृक्षारोपण. चंदगड तालुक्यातील तडशिनहाळ येथील पुंडलिक कदम यांचे वयाच्या 92व्या वर्षी अल्पशः आजाराने निधन झाले. त्यांच्या अंतविधीसह इतर विधी परंपरेप्रमाणे झाले. मात्र त्यांचे उत्तरकार्य रूढी परंपरा बाजूला सारून पर्यावरण संवर्धनाचा संदेश देणारे ठरले. कदम यांच्या मुलांनी 100 वृक्षदानाने वडिलांचे उत्तरकार्य केले. यावेळी उपस्थित नातेवाईकांना एक एक रोप देऊन त्याचे संगोपन करण्याची विनंती करण्यात आली. तर उर्वरित रोपांचे वृक्षारोपण तडशिनहाळमधील हरित ग्रुपच्या वतीनं करण्यात आलं. दरम्यान पुंडलिक कदम यांची गावाच्या वैचारिक जडणघडणीत महत्त्वाची भूमिका होती. सामाजिक कार्यात ते अग्रेसर होते. त्यांनी गावातील दूध संस्थेचे चेअरमन, सेवा सोसायटीचे चेअरमन, तंटामुक्तीचे अध्यक्ष तसेच तालुका खरेदी विक्री संघाचे व्हाईस चेअरमन अशी पदे भूषवली होती. त्यांच्या कुटुंबियांनी त्यांच्या सामाजिक कार्याचा वसा म्हणून त्यांचे उत्तरकार्य पर्यावरण संवर्धनाचा संदेश देऊन केल्याने समाजातील सर्व स्तरातून कदम कुटुंबियांवर कौतुकाचा वर्षाव होतोय.